तंबाखूमुळे होणारा मौखिक कर्करोग हद्दपार करण्यासाठी तंबाखूपासून होणारे दुष्परिणाम काय असतात याची माहिती मुलांना मिळावी या दृष्टिकोनातून ठाणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त ठाणे सिव्हील रुग्णालयाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस बोलताना डॉक्टर कैलास पवार यांनी हा दिवस साजरा करण्यामागे तंबाखूच्या धोक्याबद्दल जनजागृती करण्याचा उद्देश असल्याचं सांगितलं. तंबाखू सेवन केल्यास सर्वाधिक मौखिक कर्करोग होण्याची शक्यता असते. यासोबतच हृदयाला त्रास होतो, पक्षाघात, कर्करोग आणि टाईप 2 मधुमेहाचा देखील धोका असल्याचं या निमित्ताने सांगण्यात आलं. या निमित्ताने एका रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील नागरिक, रुग्णालयातील कर्मचारी आणि अधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
नमस्कार, मी डॉक्टर अर्चना कैलाश पवार, दंतशल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय ठाणे. सर्वांगीण आरोग्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभाग हे नेहमीच प्रयत्नशील आहे. विविध कार्यक्रम राबवून सर्वांगीण आरोग्य कसं राखता येईल ह्याच्यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात. असाच एक कार्यक्रम म्हणजे राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम. आज 31 मे हा जागतिक तंबाखू नकार दिवस आहे. तर हा दिवस आपण साजरा करत नाही, हा दिवस आपण पाळतो, कारण तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांमुळे होणाऱ्या दुष्परिणामांची सर्वांनाच कल्पना आहे. त्यामुळे मुखकर्करोग होऊ शकतो. आजच्या घडीला मुखकर्करोगाचे खूप प्रमाण वाढलेले आहे. नुकताच मिळालेल्या माहितीनुसार WHOच्या प्रमाणे 13 ते 15 वयोगटातील मुलांमध्ये हा प्रमाण सगळ्यात जास्त आहे टोबॅको कन्झम्पशनचा. याच्यामध्ये त्यांनी असं दाखवलेलं आहे की मुलांमध्ये 11.5% मुलं हे तंबाखूचं सेवन करतात आणि मुली हे 10.1% एवढं तंबाखूचं प्रमाण ते तंबाखू वेगवेगळ्या पदार्थांमध्ये ते सेवन करतात. सिगरेट म्हणा, गुटखा म्हणा किंवा सुपारी म्हणा, एखादी सुगंधित सुपारी असते किंवा वेगवेगळे पान मसाला वगैरे जे काय आहे, तर अशा प्रकारे तंबाखूचं सेवन केलं जातं. तंबाखूच्या सेवनामुळे फुफ्फुसांचा कर्करोग, तोंडाचा कर्करोग किंवा मुखकर्करोग होऊ शकतो, रक्तदाब वाढू शकतो, असे वेगवेगळे आजार होऊ शकतात. तंबाखू सोडल्यानंतर आपल्या दैनंदिन जीवनावरही त्याचे सकारात्मक परिणाम होतात. माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलाश पवार यांच्या अथक परिश्रमाने आणि सातत्यपूर्ण रुग्णसेवा देण्याच्या हेतूने किंवा विचाराने आत्तापर्यंत आपण ठाणे जिल्ह्यामधील 963 शाळा ह्या तंबाखूमुक्त केलेल्या आहेत. एवढंच नाही तर टोबॅको सिजेशन सेंटर किंवा तंबाखूमुक्त केंद्र जे आपण म्हणतो, अशा केंद्रांमध्ये आतापर्यंत 53,000च्या वर रुग्णांनी त्याची सेवा घेतलेली आहे किंवा ह्या लोकांचं आपण काउन्सिलिंग केलेलं आहे. 31 मे हा जागतिक नकार दिवस, हा दिवस पाळताना आपण स्वतःलाच आठवण करून देऊया की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनाची आपल्याला खूप परिणाम माहीत आहेत आणि याचा आपल्या शरीरावर खूप वेगवेगळे आजार होऊ शकतात किंवा आपल्या शरीरावर वेगवेगळे परिणाम होऊ शकतात. तर आपण तंबाखू सेवन ही एक गंभीर समस्या आहे, याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि तंबाखूचं सेवन थांबवून आपण आपल्या आरोग्याची आणि तंबाखू सोडण्याची हीच वेळ आहे. तर मी आपण सगळ्यांना आवाहन करेल की सगळ्यांनी तंबाखू विरोधी शपथ घेऊया आणि आपला देश, आपला महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग सर्वांनी देऊया तंबाखूला नकार आणि करूया सुदृढ आरोग्याचा स्वीकार.